इजिप्तचे राष्ट्रपती अब्दुल फतेह अल सिसी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात भेट, सागरी वाहतूक क्षेत्रातील करारावर स्वाक्षरी. वस्तू आणि सेवा कर विधेयक अंतिम मंजुरीसाठी राष्ट्रपतींकडे पाठवण्यात येणार, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. सरकारच्या उपाययोजनांमुळे प्रत्येकाला आर्थिक संधी उपलब्ध, अरुण जेटली. केंद्र सरकारच्या कामगारविषयक धोरणांच्या विरोधात 10 कामगार संघटनांचा आज एकदिवसीय देशव्यापी संप. आगामी काळात चलन फुगवट्याचा दर 6% कमी राहील, रिझर्व्ह बँकेचे मावळते गव्हर्नर रघुराम राजन यांचा अंदाज. पाकिस्तानात पेशावरमध्ये 2 ठिकाणी दहशतवादी हल्ल्यात 5 दहशतवादी ठार तर 13 नागरिक मृत्युमुखी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचा सुधारित दर 1 सप्टेंबरपासून रोखीनं मिळणार. वादग्रस्त आदर्श सोसायटीत राजकारणी आणि अधिकाऱ्यांच्या बेनामी सदनिका असल्याच्या प्रकरणावर सीबीआयनं सादर केलेला अहवाल समाधानकारक नाही, मुंबई उच्च न्यायालय. खासगी टॅक्सी सेवा चालक उबर आणि ओलासाठी नियमांची चौकट आखून देण्याबाबत सरकार सकारात्मक, परिवहन मंत्री दिवाकर रावते. गणेशोत्सवाच्या काळात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी गणेश भक्तांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाव्यतिरिक्त उपलब्ध पर्यायी मार्गांचा वापर करावा, रायगड जिल्हा प्रशासनाचं आवाहन. मध्य वैतरणा जलाशयाचं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा जलातरण असं नामकरण, मध्य वैतरणातील वीज मुंबईकरांनाच मिळेल. नागरिकांना पारपत्र लवकरात लवकर मिळावेत यासाठी सोलापूर जिल्ह्यात येत्या महिनाभरात पारपत्र कार्यालय सुरू केलं जाणार. अरबी समुद्रातील प्रस्तावित शिवस्मारकाला मच्छीमार कृती समितीचा विरोध, समुद्रातल्या जलजीवनाचा ऱ्हास होण्याची भीती व्यक्त. इस्लाम धर्मप्रचारक झाकीर नाईक यांच्या NGO परवाना नूतनीकरण प्रकरणी केंद्रीय गृह विभागाचे 4 अधिकारी निलंबित. उत्तमोत्तम आंतरराष्ट्रीय चित्रपटांचं सादरीकरण करणाऱ्या वसुंधरा महोत्सवाचं औरंगाबाद इथं आयोजन.